पहिल्या दोन अटेम्प्ट दिल्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची लायकी समजत्या. त्याचप्रकारे माझी पण फिलिंग होती, 2-3 मिनिटासाठी आनंद अश्रू आले. त्यानंतर मग सिच्युएशन जशी जात झाली, थोडं स्टेबल होत गेलो. सो मग रेग्युलर बेसिस म्हणजे consistency is the key to the success असं मला वाटतं आहे. Competitive examination is the one of the way to get the employment असं मला वाटतं आहे. मिनिटामध्ये एंड कर.
नमस्कार, महासत्तामध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्र राज्यभर ज्यांची चर्चा सुरू आहे ते IPS Birdev Done आपल्या सोबत आहेत. खरं तर पहिल्यांदा अभिनंदन तुमचं.
धन्यवाद सर, धन्यवाद.
एकूणच काय सांगाल, काय भावना होत्या ज्यावेळेला तुमचा रिझल्ट लागला, काय नेमक्या भावना होत्या?
आता शेवटी UPSC सारख्या फायनल लिस्टमध्ये आल्यानंतर साहजिकच कोणत्याही सामान्य कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना खूप चांगलं वाटतंय. त्याचप्रकारे माझी पण फिलिंग होती, 2-3 मिनिटासाठी आनंद अश्रू आले. त्यानंतर मग सिच्युएशन जशी जात झाली, थोडं स्टेबल होत गेलो. मग तेच की खूप चांगलं वाटतं ॲक्च्युली फायनल लिस्टमध्ये आल्यानंतर.
आता प्रशासकीय सेवेमध्ये गेल्यानंतर काय करणार वगैरे हा प्रश्न काय मी विचारणार नाही. आता स्पर्धा परीक्षा करणारे अनेक विद्यार्थी आहेत, त्यांनी नेमका किती तास अभ्यास करावा? तुम्ही अमुक एवढा वेळ अभ्यास केला म्हणजेच त्या विद्यार्थ्यांनाही शक्य आहे का? एकूणच काय सांगाल त्या संदर्भात?
मला वाटतं की स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताय तर फुल टाईम प्रिपरेशन करताय असं मी गृहीत धरतोय. आणि समजा जॉब वगैरे करत करत असेल तर त्यांची, म्हणजे जॉब वगैरे करत करत असेल तर त्यांच्यासाठी मी जे सांगतो ते ॲप्लिकेबल असेल असं मला माहीत नाही.
बिलकुल.
मग बाकीच्यांनी मला असं वाटतं की 6 ते 8 तास अभ्यास करायला पाहिजे. एका दिवशीच 10 तास, 14 तास अभ्यास करून एका दिवशी एक्झाम काढणे अशी काही शक्य नाही आहे. सो मग रेग्युलर बेसिस म्हणजे consistency is the key to the success असं मला वाटतं आहे.
अच्छा.
छोट्या छोट्या थेंबे थेंबे तळे साचेल. एका दिवशी 4 तास झाला, एका दिवशी 6 तास झाला, 8 तास झाला, असं कन्सिस्टन्सी म्हणजे आठवड्याचं एक 50 तासांचं जर टार्गेट ठेवलं त्यानुसार आणि त्यानुसार जर तुम्ही प्लॅनिंग कराल तर, आणि महिन्याचं एक 200 तासांचं जर तुम्ही प्लॅनिंग ठेवलं तर त्यानुसार तुम्ही मला वाटते अभ्यास करायला पाहिजे असं मला वाटतं.
तुमचा हा अटेम्प्ट कितवा होता आणि कशा अच्छा.
हा माझा तिसरा अटेम्प्ट होता. पहिल्या अटेम्प्टमध्ये प्री नाही क्लिअर झाले, दुसऱ्या अटेम्प्टमध्ये प्री झाली, मेन्स नाही क्लिअर झाले, तिसऱ्या अटेम्प्टमध्ये लिस्टमध्ये, फायनल लिस्टमध्ये आलं.
अच्छा, एकूणच do you think about that competitive exams are last option for the career?
<laughs> अजिबात हा ॲक्च्युली असं माझं कधीच म्हणणं नाही आहे आणि नसणार पण आहे. Competitive examination is the one of the way to get the employment असं मला वाटतंय. कारण मी ज्यावेळी UPSC करायचा निर्णय घेतला त्यावेळी मल्टिपल गोष्टी विचारात घेतल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी एक्स्ट्रोवर्ट आहे, थोडं पब्लिकशी बोलायला मला आवडतं आहे, पब्लिकशी सर्व करायला मला आवडेल.
अच्छा.
दुसरं की UPSC म्हणजे सिलेक्शन झाल्यानंतर चांगले बेटर पे कंडिशन प्रोव्हाइड करते मला, बेटर जॉब सिक्युरिटी प्रोव्हाइड करते. म्हणजे मल्टिपल फॅक्टर होते जे कन्सिडर करून मी UPSC करण्याचा निर्णय घेतला. समजा मला आर्थिक मोबदला मिळतच नसता तरी मग UPSC करणं म्हणजे पोट भरायला पाहिजे ना. म्हणजे एक म्हटलं जातं आहे, spirituality of a human being is unfolded only when he is not economically starved.
Okay.
So मग या गोष्टी पण मला गरजेच्या आहे असं मला वाटते.
खरं तर गेल्या 2-3 दिवसांपासून तुम्ही मुलाखती देताय, बोलताय आणि भरपूर ठिकाणी कव्हरेज असं सुद्धा झालं की मेंढपाळाचा मुलगा हा IPS अधिकारी झाला आणि त्यामुळं कुठंतरी MPSC आणि UPSC करण्याकडे कल आता कुठंतरी वाढणार आणि हे कशा अँगलनं तुम्ही पाहताय? कारण पास होणाऱ्यांची संख्या जर UPSCची बघितली तर फार कमी त्या अर्थानं आहे. मग जर समजा एक मोठ्या संख्येनं विद्यार्थी त्याकडे गेले आणि जे पास होत आहेत मात्र जे होत नाहीत त्यांचा तो लास्ट ऑप्शन असतोय का, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या दोन अधिकाऱ्यांची भाषणं ऐकून विद्यार्थी MPSC किंवा UPSC करण्यासाठी पुण्यामध्ये लोंढेच्या लोंढे येऊ लागले, मला वाटते एक्सटर्नल मोटिवेशननुसार कधीच इन्स्पायर झालं नाही पाहिजे. कारण एक्सटर्नल मोटिवेशन हे खूप एक दोन दिवसांसाठीच असते ते. म्हणजे मला असं वाटतं की समजा MPSC, UPSC किंवा कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन जर तुम्ही अभ्यास करत असाल तर तुमची घरची आर्थिक परिस्थिती, तुमचे आई वडील, तुम्हाला मानसिक सपोर्ट करणारी लोकं, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करायला पाहिजे. मी मिळवलेले यश याच्यामागे माझ्या कष्ट आहेत, मग त्याच्यामध्ये चांगलं अकॅडमिक करिअर पण आहे. 10वीमध्ये चांगले मार्क, 12वीमध्ये चांगले मार्क, COEP सारख्या नामांकित कॉलेजमध्ये ॲडमिशन पण मिळालं. म्हणजे हेच की म्हणजे कसे कॉपी पेस्ट नाही करायला पाहिजे. माझ्याकडे बघून इन्स्पायर होण्यापेक्षा तुम्हाला काय वाटतंय म्हणजे इंडिव्हिज्युअलाइज करा.
10वी 12वीला तुम्ही मेरिटमध्ये होता.
हो, म्हणजे तुम्ही इंडिव्हिज्युअलाइज करा. म्हणजे समजा फॉर एक्झाम्पल की UPSC करायचे पण तुम्हाला लोकांशी बोलायला आवडत नसेल तर UPSCमध्ये जाण्याचा काय पॉईंट नाही आहे ना.
बरोबर.
म्हणजे तेच की इंडिव्हिज्युअलाइज करा. म्हणजे माझं ऐकून, म्हणजे माझं बघून तुम्ही इन्स्पायर होऊ नका असं मला वाटतंय. कारण मला पण त्या लिस्टमध्ये जाऊन बसवू नका की म्हणजे जसं आता लोक पुण्यातली की जे शिवा देतात की आयला यांना बघून आम्ही आलो आणि रियालिटी काहीतरी वेगळीच आहे.
हां, बरोबर.
सो रियालिटीची जाणीव करून घ्या. सक्सेस रेशो खूप कमी आहे. पहिल्या 2 अटेम्प्ट दिल्यानंतर तुम्हाला तुमची स्वतःची लायकी समजत्या की तुम्ही प्रयत्न करू शकताय की तुमच्या हातातून होऊ शकते की नाही.
अच्छा
सो याची जाणीव तुम्हाला असू दे. होत नसेल तर सोडून द्या, इगोसोबत घेऊ नका.
अच्छा.
हा एकच ऑप्शन असं नाही आहे, this is one of the option. बाकी खूप मल्टिपल अपॉर्च्युनिटीज अवेलेबल आहेत.
डेडलाईन ठरवायला पाहिजे, डेडलाईन ठरवायला पाहिजे.
ठरवलेलं चांगलं असतंय असं मला वाटतंय. मग बाकी म्हणजे नेहमी हेच म्हणेन की इंडिव्हिज्युअलाइज ओपिनियन आहे.
बरोबर.
म्हणजे विद्यार्थ्याची काय क्षमता हे मला माहीत नाही आहे. तुमच्या क्षमतेनुसार तुमच्या आर्थिक परिस्थिती, तुमची मानसिक परिस्थिती, घरची परिस्थिती, या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर अभ्यास करून, पुरेपूर विचार करून तुम्ही निर्णय घ्यायला पाहिजे असं मला वाटतंय.
माझा शेवटचा प्रश्न आहे, IPS का?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे टू बी फ्रँक 551 रँकला IPS भेटते असं मला वाटतंय. भेटेल ठीक आहे, नक्की चांगलं आहे. किंवा IRS असं काहीच नाही आहे.
आधी ठरवलं होतं का? अच्छा
रँक आला म्हणून मला ही पोस्ट मिळते. रँक चांगला आला असतं तर मला IAS भेटलं असतं. सो मला IAS भेटण्यासाठी पुन्हा एकदा ट्राय करायचं आणि मी पुन्हा एकदा प्री देतो या वर्षीची.
अच्छा, ओके. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.